आज आपण गव्हाच्या पिठापासून खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. हे बघा, खूप छान होतात हे शंकरपाळ्या. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. बारीक रवा घेणार आहोत आपण अर्धी वाटी. ओवा टाकला आहे अर्धा चमचा. इथं कस्तुरी मेथी घेतली आहे मी, बारीक करून करायची आहे. काळे मिरी घेतली आहेत मी बारीक करून, 5-6 काळ्या मिऱ्या घेतल्या होत्या. तीळ घेतला आहे, 1 चमचा तीळ टाकायचा आहे. कढीपत्त्याची पाने घेतली होती मी 5-6, ते बारीक करून घेतले आहेत. तुम्ही चिरून पण घेऊ शकता. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, चवीपुरते मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. मोहन घेतला आहे मी, मोठा चमचा मोहन टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. खूप सुंदर लागतात हे शंकरपाळ्या, तुम्ही नक्की करून बघा आणि झटपट होतात. हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एकजीव करायचा आहे. झटपट होणारा पदार्थ आहे हा. ह्या अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे आपलं, एकदम परफेक्ट असं पीठ झालं आहे आपलं. बघा, आता पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. घट्ट असा डो करायचा आहे याचा, घट्ट पीठ मळायचं आहे, पुऱ्यांप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे याचं, सैल नाही ठेवायचं. तुम्ही कुठं प्रवासाला जायचं असेल तेव्हा पण हे शंकरपाळ्या बनवून न्या. मुलांसाठी डब्यात भरून ठेवल्या तरी पण छान लागतात, कधी पण खाऊ शकता तुम्ही, चहासोबत पण खाऊ शकता. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, मी झाकून ठेवलं होतं 15 मिनटं हे पीठ, रवा असल्यामुळं झाकून ठेवायचं आहे 15 मिनटं. पीठ तयार आहे बघा आपलं. लाटून घेऊयात आता, मस्त चपाती लाटून घ्यायची आहे या पिठाची. बघा, खूप छान दिसत आहे. कस्तुरी मेथी आणि कढीपत्ता आहे याच्यामध्ये.
तीळ, ओवा सगळे. टेस्टला पण खूप छान होतात हे शंकरपाळ्या, तुम्ही नक्की करून बघा. बघा, जास्त पातळ नाही लाटायची, अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. छान कापून घ्यायची आहे. आता तुम्ही तुमच्या शेपनुसार कापू शकता, कसा पण आकार द्या. मी शंकरपाळ्यांचा आकार देत आहे याला. बघा, अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. खूप छान होतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडन असा पदार्थ आहे हा. कोणत्या पण सीझनमध्ये करू शकता तुम्ही. बघा, अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. बघा, सगळ्या माझ्या लाटून आणि कापून झाले आहेत. हे बघा, आता तळून घेऊयात. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. झटपट होतात हे शंकरपाळ्या, वेळ नाही लागत, तळून पण खूप पटकन होतात. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. खूप छान. हे बघा, कलर पण खूप सुंदर आला आहे त्यांना. बघा, काढून घेऊयात आता. बघा, अशा प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत. बघा, पटकन तुटतात आणि कुरकुरीत झाले आहेत, खूप छान दिसत आहेत. बघा, टेस्टला पण खूप छान लागतात ह्या. तुम्ही नक्की करा आणि कशा झाल्यात त्या सांगा. खूपच सुंदर दिसत आहेत.